सोपा अभंग घेतला, अवघड न घेतल्यापेक्षा, आणि सेवा करू आत्याची आपल्याला घडेल तशी. आत्याचे सुपुत्र सुभाषरावजी यादवरावजी पाळवदे, त्यांनी जशी घडल तशी आईची सेवा केली. आता तुम्हाला वाटत असेल की त्यांनी इथं का ठेवलं, त्या आईचीच इच्छा होती खरं म्हणजे इथं राहायची. त्या मला नेहमी म्हणायच्या, त्या अगोदर तिकडून झाडीकडून आल्यावर बाबा त्या 3 वर्ष माझ्याजवळ होत्या गंगाखेडमध्ये, कारण त्या आमच्या सासऱ्याची बहीण, साहेबाची आत्या, ते नात्यानं माझ्याकडे होत्या, पण तिथून कुठे वाढल्या गेल्या आमच्या गावाकडे. आणि तिथं गेल्यावर मग आमच्या त्या आशाबाईचा असंच मधून मृत्यू झाला, त्याच्यामुळे मग त्यांना इकडे तिकडे आता मुलीकडे दुसऱ्या मुलीकडे यावं लागलं. आम्ही म्हणलं भाऊकडे जा, पण त्यांना करमत नव्हतं, कारण हे राहतात शेतात, आणि शेतामध्ये त्या म्हणायच्या मला बोलायला कोणी नाही, आता ह्या वयात मला तिकडे नेऊन तुम्ही टाकू नका. त्यांच्या मनाच्या इच्छेनंच आम्ही त्यांना म्हणलं आकाला, आका तुम्ही सांभाळा, आकाच्या नशिबात पुण्य असेल, कारण बुद्धी देणारा कोण, वृक्षाची पाने हाली ज्याची सत्ता, तिला बुद्धी देणारा, यांना बुद्धी देणारा, सगळ्यांना बुद्धी देणारा तोच आहे. जे आपल्या कर्मात आहे तो आपल्याकडून तो घडवून घेतो. आणि मग आमच्या महानंद आकाला खूप सेवा घडणार होती, त्यांनी केली सेवा यथोक्त त्यांची. आणि सुभाषरावांनी पण तिकडून चार पैसे लागतील तसे त्यांना काय घडल तशी सेवा केली आणि दहावा केला, अंत्यविधी केली. तेरावीचा यथोक्त जसा करता येईल तसा त्यांनी सोहळ्यात साजरा केला आहे. तर या तिन्ही आमच्या मोठ्या सुब्रा आका कराड कासरवाडीच्या, दुसऱ्या महानंदा आका आणि तिसऱ्या गोदा आका गुट्टे, त्या दोन तर तुमच्याच गावच्या आहेत, माहित आहेत तुम्हाला दोन्ही बी. महानंदा आणि गोदा जावा जावाच आहेत ना, त्या इथल्याच आहेत, ते मूळ तिकडे गेलेत. आणि तिसरी जी बहीण होती, चौथी त्यांची, तर ती माझी जाऊ होती गावाकडे, सख्खी जाऊ, पण त्यांचाही असा अधेमधून मृत्यू झाला. आता ह्या गोष्टी काही आपण आपल्या हातच्या नाही आहेत, जे हातचं आहे ते आपण करावं, जे नाही त्याच्याबद्दल तुळतुळ करू नये, त्याच्यापासून धडा घ्यावा आपल्याला की आपण याच्यातून आता काय घेतलं पाहिजे. म्हणून मला असं वाटतंय की आहे त्यांनी आपले आई वडील सांभाळा, गेले ते गेले, त्यांची सेवा आपल्याला जशी करता आली केली, पण आता आणि ही आमच्या सुभाषरावाची पत्नी शोभा, माझी भाची, माझ्या भावाची मुलगी आहे, त्यांनी सगळ्यांनी मिळून सगळ्या परिवारानं, आमचा चंदू असेल आकाचा मुलगा, त्यांनी पण पोरांनी खूप जीव लावला आजीला, आणि तिला जाणवू दिलं नाही की ती कुठं आहे काय नाही. सगळ्यांचे अनंत तिच्यावर उपकार तिच्यावर उपकार नाहीच होत, कारण तिचे उपकारच तुमचे फेडू शकत नाहीत. जन्म दिलाय तिने, त्या आई वडिलांचेच उपकार आपल्याला फिटत नाही, तर आपण काय उपकार करणार आहेत त्यांच्यावर. तर अशा प्रकारे जी यथोक्त सेवा त्यांची आपल्याला घडली, सगळ्यांनी केली. आणि ह्या मंगलचरणी आज ह्या शुभ दिवशी तेरवीचा दिवस, इथून पुढच्या त्यांच्या सद्गतीसाठी त्यांना अनंत हे आपलं सगळं पुण्य आपण स्वखुशीने त्यांना अर्पण करावं. हे ईश्वरा, हे आम्ही केलेलं भजन आज त्यांच्या सेवेला जाऊ दे आणि त्यांचा यथोक्त पुढचा जो मार्ग आहे तो सुकर सुकर होऊ दे.
अशा प्रकारे सेवा पूर्ण झाली. माझं काही चुकलं असेल मोठ्या मनानं क्षमा असू द्या. आणि तुम्ही सगळेजण मोठ्या संख्येनं उभे राहिलात, सगळं पुनश्च तुमचे आभार. सगळ्यांनी मोठ्या मनानं ऐकून घेतलं, कारण सांगण्यासारखी एवढी काही युक्ती नाही माझ्याकडे, पण माझी ही सांगण्याची तळमळ म्हणजे मी जागं राहण्याचं काम करते. जाग जाग
हरी आता स्मरण करा पंढरी.
पंढरीनाथा, की जागं राहा आणि जागं व्हा. की इथं उभं राहून जागा होणं म्हणजे आपल्याला आपण कुठं आहोत हे कळण्यासाठी इथं राहून चार शब्द बोलायचे, म्हणजे बोलील तसं माणूस वागत असतो. आणि आपलं ऐकून एखाद्यानं जरी नाम नाम जर केलं थोडंसं, किंवा महिलांनी आमच्या जर बाबा मॅडम करतात मग आपणही केलं पाहिजे, काही केलं तर चांगली गोष्ट आहे. ह्या उद्देशानं ही सेवा करण्याचा योग, बाकी काहीही नाही, मोठेपण नाही किंवा नामाचंही काही म्हणजे प्रसिद्धीचंही काही घेणं देणं नाही, पैसा अर्जनाचं काही टेन्शन नाही, फक्त ही सेवा घडावी अशीच ईश्वरचरणी प्रार्थना.
सावध होऊनी भजनी लागा.
सावध होऊनी भजनी लागा देव.